नमस्कार मंडळी, मी आहे संतोष चकोर आणि आमच्या marathijan या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, maharashtra विधानसभा निवडणुकीला आता फक्त काहीच दिवस शिल्लक राहिले, म्हणजेच 20 नोव्हेंबरला मतदान आहे आणि आपल्याला सर्वांना मतदान केंद्रावरती जाऊन मतदान करायचं आहे. त्यासाठी तुमचं मतदान कार्ड असेलच आणि जर तुम्ही अजूनही मतदान कार्ड काढलं नसेल तर ते कसं काढायचं या संदर्भात आम्ही एक व्हिडिओही बनवला आहे. तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, म्हणजे तुम्ही ऑनलाईन घर बसल्या तुमचं मतदान कार्ड काढू शकता आणि ते तुम्हाला ऑनलाईन डाउनलोडसुद्धा करता येणार आहेत. पण म्हणजे आता या व्हिडिओमध्ये आपण एक महत्त्वाची माहिती बघूया, ते म्हणजे आपल्या मतदारसंघामध्ये विविध राजकीय पक्षांचे लोक निवडणुकीसाठी उभे असतात, पण आपल्या मतदारसंघामध्ये कोण कोण उभे आहे हे आपल्याला अनेक वेळा समजत नाही किंवा माहीत नसतं किंवा आपल्याला फक्त एक दोन जणांचीच नावं माहीत असतात. पण मंडळी, निवडणूक आयोगाचं एक असंही ॲप आहे की जे मोबाईलवरती डाउनलोड करून तुम्ही घर बसल्या तुमच्या मोबाईलवरती तुमच्या मतदारसंघामध्ये कोणते कोणते उमेदवार निवडणुकीला उभे आहेत त्या सर्व उमेदवारांची यादी, तसेच त्यांच्यावर किती क्रिमिनल खटले चालू आहेत, त्यांची संपत्ती, त्यांचा पत्ता, फोन नंबर अशी सगळी माहिती तुम्हाला त्या ॲपमध्ये मिळेल. मग आता तुमच्या या मतदारसंघामधील या सर्व उमेदवारांची माहिती कशी शोधायची तर तेच आपण या व्हिडिओमध्ये बघूया. यासाठी आपल्याला गुगल प्ले स्टोअरवरून एक ॲप डाउनलोड करायचे. KYC-EIC असं हे इलेक्शन कमिशनचं ॲप आहे. तर चला तर आपण मोबाईलवरती जाऊया. सर्व प्रोसेस मी तुम्हाला सांगतोय त्या पद्धतीनं तुम्ही ती प्रोसेस फॉलो करा. तर आपण गुगल प्ले स्टोअर ओपन करूया. यामध्ये सर्च बॉक्सवरती क्लिक करूया. त्यानंतर इथे आपण इथे ॲप सर्च करूया, KYC-EIC. तर असं तुम्हाला सर्च करायचं आहे. त्यानंतर एक ॲप तुम्हाला इथे मिळणार आहेत. तर हे बघा, हे ॲप आहे, ते इथे सांगितलेलं आहे गव्हर्नमेंट ॲप आहे. तर ॲपबद्दलची संपूर्ण माहिती इथे तुम्ही वाचू शकता. तर मी इथे इन्स्टॉल केलेलं आहे, तुम्ही इथे इन्स्टॉल करायचं हे ॲप आणि त्यानंतर हे ॲप तुम्ही ओपन करायचे. यानंतर इथे प्रोसेडवरती क्लिक करा. तर अशा प्रकारे माहिती या ॲपवरती सर्व उमेदवारांची दिसते. तर हे आता भोकरचं आहे. जर समजा तुम्हाला उमेदवाराचं नाव माहीत असेल आणि त्याच्याबद्दल माहिती सर्च करायची असेल तर तुम्ही इथे ती माहिती टाकायची. पण जर तुम्हाला उमेदवाराचं नाव माहीत नसेल तर तुमचा मतदारसंघ तुम्हाला इथे ऑप्शन मिळणार आहे, तिथे टाकायचं आहे. तर असं समजूया की आपल्याला उमेदवाराचं नाव माहीत नाही, त्यामुळे आपण मतदारसंघ निवडूया, इथे माहिती टाकूया सर्व. तर सिलेक्ट क्रायटेरियावरती क्लिक करूया. यानंतर काही ऑप्शन आपल्यासमोर ओपन होत आहेत, ते म्हणजे असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी, यानंतर assembly election कधीचं आहे त्याबद्दलची माहिती इथे खाली टाकायची. यानंतर सिलेक्ट स्टेट म्हणजे तुमचं राज्य निवडायचं आहे आणि कॉन्स्टिट्युएन्सी निवडायची आहे म्हणजे मतदारसंघ निवडायचा आहे. तर असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीज टाकायची आपल्याला, जनरल म्हणजे विधानसभा निवडणूक आहेत. त्यानंतर आता ही कधीची निवडणूक आहेत, तर assembly by election October November 2024. तर अशा प्रकारची ही माहिती इथे आपण सिलेक्ट करूया. त्यानंतर स्टेट सिलेक्ट करायचं आहे आपलं maharashtra. यानंतर आपला मतदारसंघ निवडायचा आहे. तर मी नाशिक ईस्टमध्ये आहे तर मी हाच मतदारसंघ निवडतोय. तुम्ही तुमचा जो काही मतदारसंघ असेल तुमचं शहर बघा आणि त्यानुसार तुमचा मतदारसंघ तुम्ही टाका, मग त्या सर्व उमेदवारांची माहिती तुम्हाला मिळून जाईल.
तर नाशिक ईस्ट टाकतो मी इथे. ठीक आहे, हा आपला मतदारसंघ आहे. त्यानंतर इथे खाली सबमिट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर हे बघा, माझ्या मतदारसंघामध्ये जे जे उमेदवार आहेत त्यांची सर्वांची माहिती इथे मिळते. समजा हे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत राहुल उत्तमराव ढिकले. तर यांच्यावरती बघा इथं क्रिमिनल केसेस वगैरे आहेत इथं दिलेलं आहे आणि ज्यांच्यावर क्रिमिनल केसेस वगैरे नाही तिथे नो म्हटलं आहे. ठीक आहे, तर मी आता राहुल ढिकले यांची माहिती ओपन करतो इथे. तर मला यांच्याबद्दल सर्व माहिती इथे भेटते. त्यांचा address पण इथे दिसतोय, त्यांचं वय किती आहे. अजून माहिती हवी असेल तर इथे त्यांचं जे काही ॲफिडेविट आहे तेही मी इथे ओपन करू शकतो किंवा त्यांची जी क्रिमिनल केस वगैरे त्याचे डिटेल जे आहेत तेही मला इथे ओपन करता येणार आहे. सर्व माहिती मला इथे भेटणार आहेत. या संदर्भात काही PDF file आहेत त्या डाउनलोड करता येतात. समजा मला अफिडेविट इथे ओपन करायचे आहे, इथं अशा प्रकारे ही डिटेल ओपन होते. तर फॉर्म 26ची ही डिटेल आहे जी त्यांनी दिली आणि मी इथे डाउनलोडवरती क्लिक केल्यास ती माहिती डाउनलोड होणार आहे. आता क्रोममध्येच इथे PDF file ही डाउनलोड होते. मी हिला इथे ओपन पण करू शकतो. तर हे ॲफिडेविट आहे जे त्यांनी जमा केलेलं आहे. यात सर्व माहिती आहे त्यांची, त्यांचा बिझनेस वगैरे त्याबद्दल सर्व माहिती आहे, संपत्ती वगैरे. मी इथे कट करतोय. बाकी त्यांच्याबद्दल ही व्ह्यू क्रिमिनल वगैरे ही डिटेल ही त्यांची इथे बघू शकता तुम्ही. ठीक आहे, तर अशा प्रकारे कोणत्याही उमेदवाराची माहिती तुमच्या मतदारसंघामध्ये जे जे उमेदवार आहेत त्यांची माहिती तुम्ही इथे बघू शकतात. आता हे जितेंद्र भावे म्हणून एक उमेदवार आहेत, निर्भय maharashtra पार्टी, यांच्यावरती पण केस आहेत. तर आपण एकदा यांच्याबद्दलची माहिती बघूया. जितेंद्र भावे, त्यांचं वय, सर्व माहिती सेम त्याच पद्धतीनं सर्व माहिती तुम्ही इथे बघू शकता. त्यांचं पण ॲफिडेविट इथे क्लिक करून तुम्ही डाउनलोड करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या मतदारसंघामधील जे जे उमेदवार आहेत त्यांच्याबद्दलची सर्व माहिती तुम्ही इथे शोधू शकतात. आणि ज्या पद्धतीने मी सांगितलं की इथे सिलेक्ट क्रायटेरियावरती क्लिक करायचे, त्यानंतर आता सर हे ऑप्शन असेच ठेवायचे कारण आपण विधानसभेसाठी बघतोय मतदारसंघामध्ये कोणते कोणते उमेदवार उभे आहेत. तर हे जनरलचं ऑप्शन, सॉरी असेंब्ली पाहिजे आपल्याला. तर इथे माहिती सिलेक्ट करताना असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी जनरल हे सिलेक्ट करायचे, कारण विधानसभा निवडणुकीची माहिती आपण बघतोय आणि ती निवडणूक आहे आता सध्याची ऑक्टोबर नोव्हेंबर 2024. स्टेट maharashtra आणि सिलेक्ट constituency. आता तुमचं जे काही मतदारसंघ आहे ती माहिती इथे तुम्हाला निवडायची आहे. समजा इथे एखाद्याचं संगमनेरचं मतदारसंघ आहे तर त्यांनी संगमनेर निवडलं, ठीक आहे, आणि सबमिटवरती क्लिक केलं तर संगमनेरमध्ये जे जे उमेदवार उभे आहेत त्यांच्याबद्दलची माहिती इथे आपल्याला बघायला मिळते.
समजा आपण इथे बाळासाहेब थोरात यांच्याबद्दलची माहिती बघूया. त्यांच्यावरती इथे क्रिमिनल केसेस नाही आहे. तर त्यांचं वय वगैरे सर्व माहिती इथे मिळते, कोणत्या पक्षाचे, आणि अजून त्यांच्याबद्दल माहिती हवी असेल तर ॲफिडेविट वगैरे तुम्ही डाउनलोड करू शकता इथून, त्यात बघू शकता सर्व माहिती. क्रिमिनल केसेस बघू शकतात, ते तर नाही आहे. तर अशा प्रकारे तुम्ही सर्व माहिती इथे बघू शकतात. कोणत्या कोणत्या पक्षांचे उमेदवार उभे आहेत तिथे तेही समजतंय. तर मंडळी, 20 नोव्हेंबरला आपल्याला सर्वांना मतदान करायचं आहे, त्यामुळे तुमच्या मतदारसंघामध्ये कोणते कोणते उमेदवार उभे आहेत ते नक्की तुम्ही बघा या ॲपमध्ये आणि योग्य उमेदवाराला वोट करा. बाकी याबद्दल अजून काही माहिती हवी असेल तर या व्हिडिओखाली कमेंट नक्की करा आणि हा व्हिडिओ इतरांना नक्की शेअर करा, म्हणजे त्यांनाही माहिती मिळेल. तर बाय बाय, टेक केअर, भेटूया पुन्हा पुढील व्हिडिओमध्ये.